नमस्कार तुम्हा सगळ्यांना. तर आम्ही आलो शिवशक्ती कारखान्याला. आज येऊन आम्हाला 8 दिवस झाले. तर कारखाना थोडासा पुढं 5 तारखेला चालू होणार आहे म्हणून जनावर उपाशी मरते म्हणून तर साहेबांनी नियोजन लावलंय. तर ते द्यायला लागले दोन दोन मोळ्या ऊस. तर काय ट्रॅक्टर भरलंय. तर प्रत्येक बैलगाड्यावाल्याचं नाव घेते तर लिहून होईला. आणि दोन मोळ्या यायच्या आपणच तोडायच्या. तर हे ट्रॅक्टर त्यांच्यावालच आहे वाटतं. कारखान्याचं ट्रॅक्टर आहे ना?
कारखान्याचं ट्रॅक्टर.
कारखान्याचं ट्रॅक्टर, हा कारखान्यात.
प्रत्येकाला दोन दोन पेंड्या, एका बैलाला एक पेंडी.
एका बैलाला एक दोन दोन पेंड्या मोळ्या द्यायला लागले. तर मोळ्या आपल्या भाषामध्ये मोळ्या, दोन दोन मोळ्या द्यायला लागले. तर साहेब स्वतः येऊन स्वतः ते व्यवस्था करायला लागले. तर खरंच कारखान्याने खरंच लय सुंदर आणि छान व्यवस्था केली त्यांनी.
बैल उपाशी मरू
बैलाची खरंच काळजी घेतली आणि बैल उपाशी मरू नाहीत म्हणून त्यांनी हे केलं. तर
पेंड्या देण्यात आहे केल्यात.
शिवशक्ती कारखाना आहे बरं का ह्यो, कर्नाटक बाउंड्रीच्या तिथला. तर चला म्हणलं मी बी आलते, पण इथं लयच माणसाचा राडा दिसायला लागला. म्हणलं चला म्हणलं आता काय करावं, मला तर याची गरज नव्हती पण तरी पण आले. म्हणलं तुम्हाला तरी कसं कळायचं संदेश आमच्या कारखाना इथं ह्या कारखान्याने सोय केलेला. झाले तर आता भरले ट्रॅक्टर लगेच येतात.